नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज टेरेसवर बघा मस्त भाज्या तयार झालेल्या आहेत आणि आज मी भाज्या तोडणार आहे. आणि बघा सुरुवातीला भेंडी तुम्हाला मी दाखवते किती सुंदर तयार झालेली आहे. मस्त कोवळी कोवळी आहे आणि झाडं पण बघा आता भरपूर मोठी झालेली आहेत. आणि एका झाडाला बघा किती भेंडी लागलेल्या आहेत. आणि भेंडी ह्या दहा बाराच फक्त आहेत ह्या ग्रोबॅगमध्ये. ही ग्रोबॅग मोठी असल्यामुळे याच्यातच मी लावलेले आहेत. आणि बघा सगळीकडे मस्त तयार झालेले आहेत. काही थोड्याशा कडक झालेल्या आहेत त्या नंतर काढून टाकेन आणि ज्या कोवळ्या कोवळ्या आहेत त्याच फक्त घेणार आहे. इथे बघा मस्त सुरुवात केलेली आहे भेंडी तोडायला आणि बघा भेंडी पण मस्त आहे. आणि ज्या कडक आहेत त्या नंतर काढून टाकेन, कारण मग दुसऱ्या पण लागतील, त्याच्यामुळे ज्या कडक झालेल्या आहेत त्या सर्वच काढून टाकणार आहेत. आणि बघा खाली सुकलेल्या होत्या त्या मी बियांसाठी ठेवलेल्या होत्या. आणि बघा सगळीकडे मस्त अशा लागलेल्या आहेत भेंडी. इथे बघा भेंडीची साईज किती मोठी आहे आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत, पण ह्या कोवळ्याच भेंडी आहेत. आणि बघा मस्त हिरव्यागार अशा आहेत, किती ताज्या ताज्या आहेत बघा. आणि तोडायला पण मस्त वाटतं, कारण आपल्या स्वतःच्या हाताने लावलेली भाजी आणि आपणच तोडतोय तर खूप छान वाटतं. जर तुम्हाला लावायची असेल तर नक्कीच लावा तुम्ही बागेमध्ये तुमच्या किंवा टेरेस गार्डन वगैरे असेल तर छान होते. आणि बघा कीड पण कुठेच नाही याला भेंडीला. थोडीशी भेंडी तोडून घेतलेली आहे आणि अजून तोडायची आहे. सर्व तोडून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन किती मी भेंडी तोडलेली आहे ती. आणि तिकडे बघा साईडला मी डांगर पण लावलेला आहे, त्याला पण मस्त फुले यायला लागलेले आहेत. काही दिवसांनी मस्त डांगर पण भेटतील आपल्याला. आणि इथे बघा ही भेंडी कडक आहे, ती मी थोडीशी वाकून ठेवली आणि नंतर मग ती पूर्ण कापून टाकेन. जर तुम्हाला बियांसाठी ठेवायची असेल तर तुम्ही तशीच ठेवा, म्हणजे त्याच्या बिया पूर्णपणे तयार झाल्या की नंतर तोडा, म्हणजे आपल्याला परत भेंडी लावता येईल. आणि ही बघा मी एवढी आज भेंडी तोडलेली आहे, मस्त कोवळी कोवळी आहे आणि दिसायला पण मस्त आणि खायला पण मस्त, म्हणून नक्कीच तुम्ही लावा तुमच्या बागेमध्ये. आता आपण तोडूया वालपापडीच्या शेंगा. आणि शेंगा बघा मस्त तयार झालेल्या आहेत, मस्त कोवळ्या कोवळ्या पण आहेत आणि त्याची साईज पण बघा किती मोठी आहे. आणि चवीला पण ह्या खूप छान शेंगा आहेत, कारण मी आता लावल्यात तिथून कधीपासून आम्ही याची भाजी बनवतो, छान लागतात चवीला. आणि याला भरपूर आता फुले आली होती, पण पाऊस पडत होता त्याच्यामुळे पावसाने पूर्ण फुले गळून गेलेली आहेत. आणि जी काही तेच त्याच्या शेंगा बनलेल्या आहेत. आता मी त्या सर्वच तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते किती तोडलेल्या आहेत त्या. इथे बघा थोड्याशा तोडलेल्या आहेत आणि अजून थोड्याशा तोडायच्या आहेत. एक भाजी होईल एवढ्या मी शेंगा तोडलेल्या आहेत आणि याची भाजी पण आम्ही केली, खूप सुंदर लागली मस्त.
आणि तुमच्याकडे टेरेस वगैरे नसेल तर तुम्ही बाल्कनीमध्ये पण ह्या शेंगा लावून पहा. आणि लावताना ऊन येईल अशाच ठिकाणी ठेवा तुमची झाडं, म्हणजे त्याला त्याची वाढही होईल आणि शेंगाही लागतील. आणि याची वाल वेल जास्त पसरत नाही, म्हणून नक्कीच लावून पहा बाल्कनीमध्ये. माझ्या सर्व शेंगा आता तोडून झालेल्या आहेत आणि बघा वाल आणि शेंगा सारख्याच दिसतात. आणि बघा मस्त एक भाजी होईल अशा मी शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि दिसायला बघा मस्त दिसतात आणि कुठेच किडलेल्या नाहीत, एकदम फ्रेश अशा आहेत. आणि दुपारची भाजी आमची झाली, म्हणून तुम्हीही लावून पहा, छान लागते भाजी घरची. आणि इथे बघा गुलाबाला मस्त फुले आलेले आहेत आणि सतत आता येतात बघा मस्त फुटवे पण भरपूर आलेले आहेत. आणि ह्या गुलाबाला फुले येण्यासाठी मी कुठलं खत वापरेन वापरलेलं आहे याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे येईल, म्हणून लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वच व्हिडिओ पाहता येतील तुम्हाला. आणि इथे पहा आळूची पानं पण मस्त तयार झालेली आहेत, ती पण आता कापून घेते. बघा ती पण मस्त तयार झालेली आहेत आणि त्या साईडनी भरपूर आहेत, तिकडनं चांगला व्हिडिओ काढता येत नाही. आणि आंबाडी पण बघा मस्त आहे, थोडीशी मी तोडली होती. आणि ही बघा ही पण आळूचीच पानं आहेत आणि ही पानं खाजवत नाही घशाला वगैरे, छान लागतात चवीला. आणि बघा भरपूर तयार झालेले आहेत, ही पण मी तोडून घेते. आळू लावण्याचा व्हिडिओ आणि कोणतं खत द्यायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्हाला जर लावायचं असेल तर नक्कीच पहा. आणि इथे पहा पपई आहेत, भरपूर पपई लागल्या होत्या आणि भरपूर आम्ही खाल्लेल्या पण आहेत आणि चवीला एक नंबर आहेत ह्या पपई. आणि बघा खाली लहान लहानच आहेत आणि आता वरती भरपूर मोठी साईज आहे त्याची. आणि पण त्याला रोग आला होता म्हणून त्याचा शेंडा पूर्ण खराब झालेला आहे, तो सर्व आम्ही आता काढून टाकलेला आहे. आणि पपई बघा भरपूर जड आहे, दोन किलोच्या वरती आहे तयार झालेली. आणि ही कच्चीच आम्ही तोडलेली आहे, ही आता पेपरामध्ये ठेवून द्यायची आहे म्हणजे छान पिकेल. आणि सतत पाऊस पडतोय म्हणून आम्ही तोडून घेतलेले आहेत, कारण पावसाने खूप खराब होतात पपई, म्हणून आधीच तोडून घेतलेले आहेत, म्हणजे ह्या छान खाण्यासाठी आम्हाला भेटतील. इथे बघा चाफा आहे आणि चाफ्याला पण बघा मस्त फूल आलेलं आहे आणि सगळीकडे बघा किती छान फुटवे आलेले आहे. आणि हा चाफा आम्ही आत्ताच पावसाळ्यामध्ये लावलेला होता आणि बघा लगेच त्याला कळ्याही आल्यात आणि फुटवे पण मस्त आलेला आहे. आणि हा चाफा आहे रत्नागिरीचा, तिकडनं आणला होता. आणि माझ्याकडे बघा मस्त जगला आणि फुले पण लगेच त्याला आलेली आहेत. आणि बघा फुटवेही सगळीकडे मस्त असे आलेले आहेत. इथे बघा कुंदाचं झाड आहे आणि त्याला पण बघा सगळीकडे मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत सगळीकडेच.
आणि जर तुमच्या झाडाला कळ्या वगैरे आल्या नसतील तर आता तुम्ही खत द्या, म्हणजे तुमच्याही झाडाला छान फुले येतील. आणि आता तुम्हाला मी वेलचीचं फूल दाखवते. बघा, माझ्या बागेमध्ये मी वेलची लावली होती आणि त्याला बघा रोज फुले येतात. तर आज त्याच्यातील एक फूल बघा तुम्हाला मी दाखवते, किती सुंदर असं आलेलं आहे वेलचीचं फूल. आणि जर वेलची लागल्या तर तुम्हाला मी नंतर दाखवेन. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन.